मित्रो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये जे युवक आणि युवती, लाडके भाऊ, लाडक्या बहिणी काम करत आहेत, यांच्या विषयावर मी अनेकदा बोललो. आज एक वेगळ्या विषयावर बोलणार आहे. मी शासनाला एक विनंती करतोय, प्रशासनाला विनंती करतोय, या तमाम युवक आणि युवतीच्या वतीनं ते अतिशय चिंतित आहेत, कारण अनेकांची आता कार्यकाल फेब्रुवारीमध्ये संपतोय, कोणाचा मार्चमध्ये संपतोय, कोणाचा एप्रिलमध्ये संपतोय. फेब्रुवारीमध्ये संपणाऱ्यांना आता फक्त काही दिवस बाकी राहिलेले आहेत, त्यामुळे त्यांची अस्वस्थता वाढलेली आहे. पण त्या युवकांना मी विनंती करणार आहे, इतके अस्वस्थ होऊ नका, उपाय शोधा, वेगवेगळे उपाय. एकच नोकरी म्हणजेच एकच मार्ग नाही, उपाय शोधा इतकं. आणि शासन सकारात्मक आहे असे आपण यावर श्रद्धा ठेवूया. मी शासनाला या निमित्तानं आज जी विनंती करणार आहे ती ही, तुम्ही जे 6 महिने झाल्यानंतर त्यांना प्रमाणपत्र देणार आहात, ते प्रमाणपत्र बुडत्या बँकेचा चेक होऊ नये याची आपण काळजी घ्यावी. ते प्रमाणपत्र पोरांच्या हातात दिलात, जसे अनेक प्रमाणपत्र त्यांना दिले गेलेले आहेत आतापर्यंत, म्हणजे ते या अर्थानं प्रमाणपत्र की 10वी पास, 12वी पास असे कागद दिलेले आहेत त्यांच्या हातामध्ये. तसाच हा एक कागद तुम्ही जर देऊन त्याचा काही उपयोग होणार नसेल, जर एखादी <clears throat> government नोटा छापते, त्या नोटाचा उपयोग होतो मार्केटमध्ये कुठेही गेलं तरी, तसा उपयोग या प्रमाणपत्राचा होईल का रोजगार आणि स्वयंरोजगार मिळवण्यासाठी? यासाठी काही शासनानं प्रयत्न करावे आणि सांगावं की तुम्हाला ह्या जे आम्ही प्रमाणपत्र देत आहोत, तुम्ही या रोजगारासाठी तुम्हाला उपयोग होणार आहे, तिथं जा, तिथं जे काही छोट्या काही अटी असतात ते मान्यच करावं लागेल. तुमच्याकडे ते स्किल असलं पाहिजे. तुम्हाला एखाद्या उदाहरणार्थ ड्रायव्हर म्हणून तुम्हाला तिथे नोकरी द्यायची आहे समजा एखाद्या कार्यालयामध्ये, तर तुम्हाला ड्रायव्हिंग तर आली पाहिजे ना. का ड्रायव्हिंग न येताच उपयोग होणार नाही. आणि प्रमाणपत्र देताना आता एक अडचण अशी येणार आहे, फक्त तुम्हाला कोणत्या विषयाचं स्किल म्हणून त्यात त्यांनी अवगत केलेलं आहे, कोणत्या विषयाचा त्यांनी अनुभव घेतलेला आहे, ते त्याच्यामध्ये समाविष्ट करावा लागणार आहे. आणि तुम्हाला ते समाविष्ट करता येणार नाही बऱ्याचदा. त्यात त्यांना प्रावीण्य मिळवलं आहे का 6 महिन्यामध्ये, असं त्या त्या क्षेत्रासाठी असणारं जे ज्ञान आहे, जे कौशल्य आहे, तंत्रज्ञान आहे, त्यांना अवगत केले का, 6 महिन्यात होईल का ते? नाहीतर तुम्हाला आमची मागणीच आहे तमाम युवक आणि युवतींची की 6 महिने वाढून अजून तरी किमान द्या आणि मग त्यानंतर तुम्हाला 6 महिन्यानंतर तुम्हाला जर ही रोजगार आणि स्वयंरोजगार देण्याच्या दृष्टिकोनातून जर तुम्हाला आत्ताच तातडीने निर्णय घेणं शक्य नाही, योजना करणं शक्य नाही, आर्थिक तरतूद करणं शक्य नाही, तर तुम्हाला एक सूट आहे शासनाला आणि प्रशासनाला की 6 महिने तुम्ही काय हरकत नाही, तुम्हाला आत्ताच रोजगार आणि स्वयंरोजगार देणे शक्य नसेल तर प्रशिक्षणाचा कालावधी अजून 6 महिने वाढवा. दुसरा महत्त्वाचा पैलू मी ह्या निमित्तानं आपल्याला सांगतोय, स्वयंरोजगार जर विद्या करत असेल तर ते त्यांना जागा उपलब्ध करून देण्यासाठी, कच्चा माल उपलब्ध करून देण्यासाठी आणि त्यासाठीची मार्केटच्या संधी कुठे आहेत यासाठी सांगणे किंवा त्या त्या या प्रशिक्षणार्थींनी निर्माण केलेल्या वस्तू आणि सेवा यासाठी शासनाने सपोर्ट करणं. आता उदाहरणार्थ त्यांनी एखादा समजा आपल्याला स्वयंरोजगार म्हणून एखादी वस्तू तयार केलेली आहे आणि तर ती वस्तू आता एखादा समजा एखादा कपडा तयार केला त्याने स्वयंरोजगारामध्ये हातमागावरचं उदाहरण घेतलं मी, तर तो तुम्ही मार्केट तुम्ही खरेदी त्यांच्याकडून करा. या जसं बचत गटाच्या महिलांकडून बचत गटाच्या महिला काही वस्तू तयार करतात, समाजातल्या काही गोष्ट लोक त्यांना सपोर्ट करतात, तसं सपोर्टिंग सिस्टीम समाजाने देखील सहकार्य करावं या युवकांनी युवतींना, अशी माझी विनंती आहे. मित्रांनो, काय वस्तू देता येईल, काय सेवा देता येईल, कोणतं कौशल्य आपल्याला अधिक प्रावीण्य मिळवता येईल या दिशेनं प्रयत्न करा. भांबावून जाऊन भरारी घेता येत नाही. अस्वस्थ होऊन प्रश्नाने परेशान न होता उत्तरं काय काय मिळतील आपल्या आयुष्याचे, समस्या जरी किती आली तरी उत्तरं देण्याची शक्ती तुमच्याकडं आहे. ते उत्तरं देणाऱ्या वेगवेगळ्या पर्याय करा. काय निर्माण करता येईल, गटागटानं बसा, आपण काय करू शकतो सगळे एकत्र येऊन काही करता येते. मी तुम्हाला लिज्जत पापडचं उदाहरण दिलं होतं की 5-6 महिला एकत्र येऊन लिज्जत पापड उद्योग केला, आज 40,000पेक्षा जास्त लोकांना रोजगार देतात ते. तुम्ही बुद्धिमान आहात, हुशार आहात, अभ्यासू आहात, तुम्ही बसा एकत्र, शांततेनं बसा, विचार करा. ही आपली बेरोजगाराची समस्या आहे, आपण एकत्र येऊन काय करू शकतो. आपलं हे संघटन तुमच्यासोबत आहे, तुमच्या प्रचार आणि प्रसारासाठी तुम्ही काही या दिशेनं पावलं उचलावेत अशी विनंती करतो. आणि शासनाला तर मी विनंती केलेलीच आहे, तुम्ही दिलेलं प्रमाणपत्र बुडत्या बँकेचा चेक ठरू नये आणि ही फसवणूक ठरेल आणि ही फसवणूक होता कामा नये. युवक आणि युवतींच्या भावनांशी, त्यांच्या रोजीरोटीशी तुम्ही खेळू नये अशी शासनाला विनंती करून थांबतो. जय हिंद.